मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. पिंपळगाव बहुला गावामध्ये बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. त्र्यंबक रोडवरील पिंपळगाव बहुला गावाने अनेक वर्षांपूर्वीची परंपरा कायम राखत बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. मोठ्या प्रमाणात शहरीकरण वाढले आहे. शहरीकरणामध्ये अनेक सण कमी प्रमाणात साजरे करण्यात येतात. मात्र पिंपळगाव बहुला गावातील तरुणांनी, नागरिकांनी एकत्रित येऊन मारुती मंदिरासमोर बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. बैलजोडीची जागा आता ट्रॅक्टरने घेतली आहे. शेतीचे सर्व कामे ट्रॅक्टरच्या माध्यमातून केली जातात. मात्र आपल्या बैलांप्रती आदराची भावना निर्माण व्हावी आणि बैल हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा आणि शेतीचा मित्र आहे, त्यामुळेच या बैलांची पूजा होणे आवश्यक आहे. त्यामुळे आधुनिक शेतीबरोबरच बैलाला फार महत्त्व आले आहे. शेतकऱ्यांच्या आणि बैलांच्या प्रती आदराची भावना निर्माण होण्यासाठी पिंपळगाव बहुला मित्र परिवाराच्या वतीने बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी बैलांची आंघोळ करण्यात आली. त्यानंतर शिंगांना कलर लावण्यात आला. अंगावर झालर टाकून बैलांना वेगवेगळ्या पद्धतीने सजविण्यात आले. रात्रीच्या वेळी पुरणपोळीचा नैवेद्य देऊन बैलांना ओवाळण्यात आले. रात्री सहा वाजता पिंपळगाव बहुला येथील मंदिरामध्ये मारुतीचे दर्शन घेण्यासाठी परिसरातून अनेक बैलजोड्या आल्या होत्या. मारुती मंदिराला चक्कर मारून या बैलजोड्या पुन्हा आपापल्या घरी शेतकऱ्यांनी नेल्या. अशा पद्धतीने पिंपळगाव बहुला येथे बैलपोळा हा सण अतिशय मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
सालाबादप्रमाणे याही वर्षी पिंपळगाव बहुला येथे बैलपोळा हा सण अत्यंत उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात आला. वर्षानुवर्ष चालत आलेली बैलपोळ्याची परंपरा पिंपळगाव बहुला ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आजही अत्यंत उत्साहात आणि आनंदात पार पाडली जाते. शेतकरी अडचणीत असताना, कर्जबाजारी असतानाही पिंपळगाव बहुला गावामध्ये असे अनेक शेतकरी आहेत, त्यांच्याकडे आजही बैलजोडी आहेत. बऱ्याच गावांमध्ये बैलजोडी शिल्लक नसल्यामुळे बैलपोळा हा सण साजरा होत नाही. परंतु पिंपळगाव बहुला हे शहराजवळ असतानाही आमच्याकडे असंख्य बैल असल्या कारणाने या ठिकाणी अत्यंत आनंदात हा बैलपोळा सण या ठिकाणी साजरा केला जातो. मी या बैलपोळ्याच्या सर्वांना खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.